Pandharpur येथे कन्या सप्ताहानिमित्त बाईक रॅली काढण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली बेटी पढाव बेटी बचाव आणि स्त्री भ्रूण हत्या विरोधात जनजागृती करण्यात आली. पंढरपूर शहरातील विविध मार्गांवर उत्साही वातावरणात रॅली काढून मुलींच्या महत्त्वाचा संदेश दिला गेला. पंढरपूर शहरातील स्टेशन रोड, प्रदक्षिणा मार्ग, भोसले चौक, बादुले चौक, नाथ चौक तसेच गांधी रोड येथून अत्यंत उत्साही वातावरणात ही रॅली काढण्यात आली.
94 रुपये द्या करू दुपारला. ए थांबा थांबा थांबा.
Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.